एक कमेंट लय भारी आली, मला खूपच आवडली.
काय?
हं?
काय?
तुम्ही वाचली का नाही?
नाही.
हं? ते वीरप्पनचं जंगल काहीतरी होते ना. <laughs> कशा हसले यांनी वाचली कमेंट ती. काय कमेंट होती सुद्धा ती?
तामिळनाडूच्या जंगलातून सालेममधून आलेल्या वीरप्पासारखी दिसते का?
मी माझ्या नवऱ्यासोबत फिरायला गेले, माझा बड्डे त्यांनी सेलिब्रेशन केला, तर यांच्या बुडाला आग कशामुळे लागली? हं? म्हणजे किती नालायकपणाची लक्षणं येतं. म्हणजे काय नेमकं पाहिजे काय तुम्हाला? म्हणजे आम्ही दोघं नवरा बायको खुश राहतो हे देखवत नाही? तुम्ही बी राहा ना, तुम्हाला राहायला कोणी नाही म्हटलंय का? हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि कालच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि खूप म्हणजे खूप दिवस झालं मला हा व्हिडिओ बनवायचा होता, पण वेळ नव्हता किंवा जे पहिले ब्लॉग्स होते ते टाकायचे राहिले होते. तर त्या म्हणजे जे जळणारे आहेत तर त्यांना असं वाटलं असेल मी एवढा जळालो, मी एवढा म्हणजे घाण ओकलो, तरी पण काही बोलले नाही किंवा काही रिप्लाय नाही. बरं, मी माझ्या नवऱ्यासोबत फिरायला गेले, माझा बड्डे त्यांनी सेलिब्रेशन केला, तर यांच्या बुडाला आग कशामुळे लागली? हं? म्हणजे किती नालायकपणाची लक्षणं येतं. म्हणजे काय नेमकं पाहिजे काय तुम्हाला? म्हणजे आम्ही दोघं नवरा बायको खुश राहतो हे देखवत नाही? तुम्ही बी राहा ना, तुम्हाला राहायला कोणी नाही म्हटलंय का? तुम्ही पैसा खर्च करा, तुम्ही जा, तुम्ही फिरा. आणि आम्ही व्हिडिओ टाकला तर मग व्हिडिओ टाकला, आमचं जीवन आहे, आमची लाईफ आहे, आम्ही आमच्या दोघांच्या मर्जीने आम्ही व्हिडिओ काढतो, टाकतो, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे कशामध्ये तरी खुश राहत जाणं, म्हणजे की जेवढी जळायची एवढी जळायचं. हां, याच्या अगोदर पण असा जळून जळून राख. म्हणजे मी जेव्हाही कधीही मी साहेब जेव्हाही फिरायला जाऊ तर यांच्या बुडाला अशीच आग लागती. आणि ते पण जवळचेच आहेत, काय जास्त काय लांबचे नाहीत. म्हणजे बाहेरचे मी तर म्हणते हे ह्या जवळच्या लोकांपेक्षा, अशा जळक्या लोकांपेक्षा बाहेरचे जे आहेत ते कधीही परवडले. काही असतात, काही जवळचे पण खूप चांगले असतात, पण काही असे असतात ना बोटावर मोजण्या एवढे नालायक लोक, तर त्यांना फक्त म्हणजे असं वाटतंय हे एवढे चांगले कसे राहतात, यांच्यात भांडणं का होत नाहीत. अरे बाबा, तुम्ही म्हणजे नेमके तुमचे विचार किती थर्ड क्लास आहे त्याच्यावरूनच देव वरतूनच तुम्हाला शिक्षा देत असेल किंवा काही पण. कारण की मला माझं तोंड खराब करायचं नाही, पण एवढं लक्षात ठेवा, आज जे तुम्ही चार बायामध्ये बसून गप्पा गोष्टी करता माझ्या नावाच्या, किंवा माझ्या नवऱ्याच्या नावाच्या की बायकोला घेऊन फिरायला जाते, बायकोचं ऐकते, XYZ अजून म्हणजे एवढं कुठं बायकोला डोक्यावर घेणं असते का? नाही, तुझ्या नवऱ्यासारखं बायकोला म्हणजे मारणं बिरणं म्हणजे ते चांगलं का? तो नवरा चांगला. आणि ज्या नवऱ्याने बायकोचे लाड पुरवले किंवा बायकोचे स्वप्न पुरवले तर तो नवरा बायकोचा ऐकते. काय तुमचे विचार येतं आणि काय तुम्ही करणार यावरच कळते. कारण की आम्हाला तुमच्या म्हणजे तुम्ही काय करतात ते आम्ही कधी पाहिलं का? किंवा आम्ही तुम्हाला म्हणलोत का तुम्ही असं करा किंवा तसं करा? मग तुम्ही का आमच्या लाईफमध्ये ढवळाढवळ करतात किंवा आमच्याविषयी बाहेर शेण खाता? आम्ही तर कधी आलो नाहीत तुम्ही हे काय करता किंवा ते काय करता म्हणून. मग तुम्ही का असं करता? मी जरी काय नाही म्हणले ना तर मनातून देव वरतून, आज मला शुक्रवार आहे आणि खरंच माझं जेही पाठीमागं कोणीही वाईट विचार करत असतील माझ्याबद्दल, माझ्या नवऱ्याबद्दल किंवा माझ्या लेकरांबद्दल, तर खरंच संतोष मातेचा आज शुक्रवार आहे तर मी काहीच बोलत नाही. पण विचार करा, आमचा उद्देश एकच आहे, आम्ही जसं फिरायला जातो तसं आम्हाला वाटतंय की आमच्याप्रमाणेच प्रत्येक जोडपं आनंदी राहावं, खुश राहावं. कारण की भरपूर म्हणजे आता काय पहिला काळ नाही की बायकोला म्हणजे बायको फक्त चार भिंतीच्या आतच पाहिजे, बायकोला बाहेरची दुनिया दाखवायची नाही किंवा बायकोला घरातच ठेवायचं, असे भरपूर लोक असतात आणि भरपूर उदाहरणं पण आमच्याकडे येतात असे. पण त्यामध्ये आम्ही दोघंही पण मोडत नाहीत, कारण की दोघांचे विचार चांगले येतं. अगोदर यांनी भरपूर हिनवलं की तुम्हाला दोन मुलीच येता आणि काय करायचे एवढी प्रॉपर्टी काय असं, म्हणजे अरे आम्हाला माहिती आहे आम्ही कसं जगतो, कसं राहतो. जर सकाळी जर ड्युटीला गेलो तर संध्याकाळी 7-8 वाजतात. एखादा जर बंदोबस्त असला तर सकाळी लेकरांना स्वयंपाक जे बनवून ठेवला तेच लेकरं आल्याच्या नंतर पण खातात. आणि तुम्हाला फक्त आमचं व्हिडिओमध्ये एवढे खुश किंवा बाहेर फिरायला गेलो तर बाहेर फिरायला गेल्याच्या नंतर एन्जॉयच करणार ना, कारण की आम्हाला जो वेळ मिळत नाही आमच्या रोजच्या म्हणजे धावपळीच्या जीवनामध्ये, तर ते आम्ही बाहेर जाऊन एन्जॉय करतो. तर त्यामध्ये पण तुम्हाला काड्या घालायच्या किंवा हे असंच करतात तसंच करतात, एवढं काय बाहेर गेला बायकोला घेऊन तर दाखवायची काय गरज आहे. आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ केला नाही, जे जोडपे आमचे व्हिडिओ पाहतात, ज्यांना आम्ही आवडतो तर त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकलेला. आणि आम्हाला मनापासून वाटतं की आम्ही जसे फिरतो तसे, आम्ही म्हणत नाही की तुम्ही तिथंच जा, आम्ही गेलो तिथं, पण कुठेही जा तुमच्या मुलांसोबत दर रविवारी वेळ घाला किंवा वर्षातून 2 वेळेस का होईना फॅमिलीसोबत बाहेर फिरायला जा.
तर तेवढंच माइंड चेंज राहतं. किंवा आत्ता आपलं असंच जीवन झालं आहे की आत्ता तू माणूस आहे आणि 5 मिनिटामध्ये माणूस गेला. तर तुमची लाईफ आहे, तुम्ही कसं एन्जॉय करता. प्रत्येकाला लाईफमध्ये दुःख आहे की दुःख असं कोणाला नाही म्हणून नाही. परत अजून एक कमेंट केली, तुमच्या वडिलांचं श्राद्ध झालं का? अरे माझ्या वडिलांचं श्राद्ध होऊन 1 महिना झाला, म्हणजे व्हिडिओ नाही टाकला म्हणजे की माझ्या लाईफमध्ये काय चाललंय काय नाही. त्यात पण कमेंट म्हणजे किती किती, म्हणजे तुम्हाला असंच वाटतंय का म्हणजे की यांच्या लाईफमध्ये काय झालं हे प्रत्येक आम्हाला बी माहिती आहे ना, आम्हाला काय मर्यादा आहेत किंवा आम्हाला काय करायचं काय नाही करायचं. तर त्याच्यामुळे तुम्ही जास्त इंटरेस्ट घेऊ नका आमच्या लाईफमध्ये. आणि हा व्हिडिओ फक्त त्या नालायक लोकांसाठी होता, बाकी तर सर्वजण चांगलेच आहेत, असेच चांगले राहा. आणि काल खूप सारं प्रेम दिलं तुम्ही ब्लॉगला. आणि साहेब आणि शौर्या पहा त्यांची बॉन्डिंग किती मस्त आहे आणि ते कसे बोलतात तर त्यांच्याच शब्दामध्ये.
मम्मीनं आवाज दिलेला मला ऐकू आला नाही खरंच.
3 वेळेस दिला का नाही शौर्य?
काही पण म्हणू नको.
3 वेळेस दिलता.
3 वेळेस आवाज देऊन शौर्या बोलवणार. जेव्हा जेव्हा तू समोर आहेस तेव्हा उगं बोलण्याची ड्रामा करायला येतं आणि तू गेली की बिलकुल बोलणार, गुस्सा गुस्सा करायला येतं. आणि पुन्हा मग असे बोट दाखवायला येतं,
पप्पा
काय
म्हणायला येतं हां काल मिशा कापायला लावल्यास ना शौर्याला, आता मला बोलू नको म्हणायचं शौर्याला आणि तूच बोल असं म्हणायला.
इकडे ना,
मला उशीर व्हायला बाळा.
आतमध्ये आहे का?
तसंच करायला जाणून घेऊन.
बोल.
तुमचे त्या कॉर्नरचे इकडे आहे ना हिटमशी. तुमचे हे दोन कॉर्नरचेच कापले तर तुम्ही मम्मी कसं झालात, तर मी इतके पण कापून टाकू?
नको.
मग साईन होईल तुमचा इतके पण कापून टाकल्यावर.
पण नाही करत गुस्सा मी.
अहो मी गेल्या मम्मीशी बोलत का नाही?
मम्मी खोटं बोलायली तुला.
शौर्या तुझ्या समोर आवाज दिलता का नाही ते सांग मला.
हा तो
मला ऐकू आलं नाही खरंच, सिरियसली मला ऐकू आलं नाही. मी पवनला आवाज देऊ लागलो, तिची व्हॅन आली होती म्हणून.
आ
पवनला आवाज देत होतो मी, तिची व्हॅन आली म्हणून. आता मी येऊ का जाऊन?
या.
Okay, bye bye.
Bye.
चल चल शौर्य तुझी, चल तुझी वेणी घालते.
आता वाजता बरं बोलले तर एकदा वाजता बोलले तर
शिवदास
काय
बोलले ना, बोलले ना.
हा बघ बघ बोट कशी करायची शौर्या, शौर्या बघ, शौर्या बघ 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 बघ, असा असा हात केला शौर्या.
काही नाही,
हा म्हणे आता तू शाळेत गेल्याच्या नंतर तसंच करते बघ.
काही पण म्हणायचं.
जा ते बघ, बघितलं सुद्धा नाही ते. चल जाऊ दे, आल्याच्या नंतर तुला सांगते मी. ओके
भाग पटा.
चल भांग पाडते, तुझा टाइम झाला.
मॅडम, तुमचे तुम्हाला सॉक्स घालता येत नाहीत का हो? हा? चला, व्हॅन आली पटकन.
हे वाला.
हा. चल. मी शौर्याचा लाड करते आणि शौर्या
तुमचा.
चला चला, चला.
अरे, हे ते चालायचं ना.
आली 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 शौर्या. चल चल, पटकन व्हॅन आली, व्हॅन. गो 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 गो.
फायनली. हे बघा, मी पूर्ण रेडी झाली आहे व्हॅन आली म्हणून. आणि मग माझी बास्केट रेडी करायची, कारण की रेडीच झाली नव्हती.
रेडी झाली, फक्त टाकायची राहिली होती मॅडम.
तर
चल चल चल, fast fast, go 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 fast, shoes fast, चलो. सांगा ना.
काय?
खरंच तुम्ही तिचं ऐकतात का?
ऐकतोच ना, ऐकत नाही काय?
हं?
लेकराला तेवढा विश्वास आहे म्हणजे तिचा ऐकतो तेव्हा तेवढा विश्वास आहे ना तिला.
हं. मग माझं कोण नाही ऐकत?
हं?
हं?
ती माझी मुलगी आहे, तू माझी मुलगी नाहीस ना. हं?
पण तुमची मुलगी माझ्यापासूनच आली ना.
ती गोष्ट वेगळी झाली.
हं. शौर्या, हे बघ व्हिडिओ मी शौर्याला दाखवणार आता. बरं, नाही दाखवत. किती बरं, किती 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 म्हणजे लेकराच्या समोर म्हणलं की पप्पा एकदम ग्रेट. हा, मग आता बोला ना, आता काय झालं, किती वेळ झालं?
No comments.
बापरे. बरं शिवदास, कालच्या कमेंटमध्ये तर फारच आले आता कमेंट तुम्हाला.
काय?
हं?
काय?
म्हणजे भरपूर जणांच्या आल्या आता, खूप छान मिशा दिसत होत्या साहेब, उगच कट केल्या.
परत ठेवू का मग?
आ?
परत ठेवू?
नाही, पण एक कमेंट लय भारी आली, मला खूपच आवडली.
काय?
हं?
काय?
तुम्ही वाचली का नाही?
नाही.
हं? ते वीरप्पनचं जंगल काहीतरी होते ना. <laughs> कशा हसले यांनी वाचली कमेंट ती. काय कमेंट होती शिवदास ती?
तामिळनाडूच्या जंगलातून सालेमधून आलेल्या वीरप्पासारखी दिसते म्हणे.
मी ते एवढी हसले, पण खरं माहिती आहे का, हिंमत लागते तशी कमेंट करायला, पण आम्हाला पण आवडेना गेलं. आणि ज्यांनी कमेंट केली तर चांगली कमेंट केली तुम्ही, तुमच्या मनातलं बोललात, असं काही नाही. <laughs> पण आता किती भारी दिसायला. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ खूप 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 म्हणजे मी चिडलेली होते, पण साहेबांनी खूप मला समजावून सांगितलं. मला म्हणे ते एक मूर्ख झालं, दोन मूर्ख झाले आणि त्यांच्यामुळं माझ्यात काही फरक पडणार नाही किंवा तुझ्यात काही फरक पडणार नाही. जलने वालो की दुआ असं म्हणायचं आणि पुढं चालायचं. तर आज तोच विचार आणि तोच संदेश मी तुम्हाला सर्वांना देते. जरी तुमच्या गल्लीत, आजूबाजूला किंवा तुमच्या सासरी माहेरी कोणी, मी म्हणत नाही फक्त सासरीच लोक जळणारे असतात, माहेरी पण असू शकतात, जवळची मैत्रीण पण असू शकती, तुमची बहीण पण असू शकती, सखी मावस सावत्र चुलत अशी कोणती पण, किंवा खूप मी तुमची खूप खूप जवळची मैत्रीण आहे असं म्हणणाऱ्या त्या पण जळक्या असू शकतात. तर मी नाव घेत नाही या व्हिडिओमध्ये, पण एवढं सांगते, जी कोणी ज्या कोणी जी बी म्हणत नाही, ज्या कोणी आहेत माझ्याबद्दल विचार वाईट करतात तर त्यांनी सुधारून जा, नाहीतर दुसऱ्या वेळेस सरळ सरळ तुमचं नाव घेऊन व्हिडिओ करल. त्याच्या अगोदर तुम्हाला घरी येऊन सांगल. हां, याच्या अगोदर मी म्हटलं होतं घरात घुसून तुम्हाला नीट माझ्या भाषेत सांगल, तर तेव्हा तर खूप मिरच्या झोंबल्या होत्या, म्हणे काय घरात करून मग घुसून मारती का असं तसं, खूप म्हणजे असं बोलल्या होत्या. पण एवढंच सांगते, मी कधी तुमच्याबद्दल वाईट विचार करत नाही, तर तुम्ही पण माझ्याबद्दल करू नका. आणि ज्याची त्याची लाईफ आहे, जे ते आनंदात जगावं एवढीच इच्छा आहे. आणि तुम्हाला काय वाटतं, बरोबर? म्हणजे माझ्याच नाही तर तुमच्या बाबतीत पण असे अनुभव तुम्हाला पण आले असतील. तुम्ही कुठं फिरायला किंवा कुठं देवाला वगैरे गेला असाल तर कोणीतरी असतेच जवळचा हितचिंतक, जे काड्या करणारे, हो गेली ना बाहेर, कसे ड्रेस घातले, म्हणजे एवढं ड्रेसपर्यंत जायचं का, कसे ड्रेस घातले, कसे फिरायला गेले, यांना स्वतःला काही हिरो हिरोईनच समजायलेत का, आणि मग जायचंच होतं तर एवढं दाखवायची काय गरज आहे जगाला. अरे जगाला दाखवायची गरज आहे, आमच्या आमच्या आठवणी आम्ही जर नाही राहिलो तर आमचे व्हिडिओ राहतील, आमचे लेकरं बाळं पाहतील, तुम्हाला काय करायचं आहे या भाषेत बोलू, अजून काय करायचं तुम्हाला? बाकी जलने वालो की दुआ, आणि आम्ही तुम्ही असेच जळत राहा, आम्ही असेच व्हिडिओ काढत राहू. आणि जळायचं म्हटलं तर तुमची राख जरी झाली तरी आम्हाला काय फरक पडणार नाही, कारण की तुम्ही आमच्या मापात नाही येत.
जे मापात आहेत त्यांचा आम्ही नेहमीच आदर सत्कार करू आणि जे आमच्या माघारी आमचं शेण खाणारे आहेत त्यांनी तसंच शेण खात राहा आणि तुमचं पोट <laughs> त्यांनीच भरू द्या. कारण की तुम्हाला समजून सांगून आणि तुमची मानसिकता नाही आहे तेवढी की समोरचा माणूस कसा आहे. आणि मी तरी म्हणते चांगल्यासोबत चांगलंच राहावं आणि जे असं वाईट आलं तुमच्या ह्याच्यामध्ये तर त्याला त्याच पद्धतीने आपण कितीही गांधीगिरी दाखवली, आपण किती त्यांनी एक चापट मारली तर आपण दुसरा गाल समोर केला तर त्याला अक्कल नसती, ते दुसऱ्या गालातही आपल्याला मारलच. तर त्याच्यामुळं अशा लोकांसाठी प्रत्येक म्हणजे महिलेनी किंवा जोडप्यांनी तुमच्या पण घरात आजूबाजूला जर असे असतील तर त्यांना जशास तसं उत्तर द्या. कारण की आत्ताचे जग तसं नाही राहिलं की प्रत्येकाने म्हणजे ते बोलणार आपण ऐकून घेणार नाही. तर त्यांना असं प्रतिउत्तर द्या, म्हणजे तिथल्या तिथंच त्यांची बोलती बंद झाली पाहिजे. आणि याच्यानंतर जर कोणी मला बोलल किंवा माझ्या व्हिडिओबद्दल किंवा माझ्या नवऱ्याबद्दल, माझ्या लेकरांबद्दल, मला आहेत, मला गर्व आहे, मला दोन मुली आहेत आणि मला काही गरज नाही. तुम्हाला मुलं असतील मी म्हणत नाही, पण मी कधी म्हणलं नाही आणि म्हणणार पण नाही. तुम्ही तुमच्या घरी सुखी राहा आणि आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये आनंदात जगू द्या. आम्हाला तेवढा वेळ नाही, पण जे तुम्ही ज्यांच्याकडं सांगतात ना तेच आम्हाला फोन करून सांगतात. आता ते जे फोन करून सांगतात त्यांना बी सांगितले, बाबा ते जर सांगत असले ऐकत असले तर ऐकू नको, त्यांचा आणि आमचा काही संबंध नाही, आम्हाला काही सांगू बी नका. आणि आम्हाला एवढा वेळ नाही, आम्हाला आमची भाकर खायलाच आमचा वेळ नसतो आणि आमची जसा वेळ भेटतो तसा आम्ही आमची लाईफ आनंदात जगतो. आणि बाकी तर तुम्ही समजू शकता काय बोलायचं होतं काय नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.